Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
स्मशानभूमीत पोलिसांची सिनेस्टाईल कारवाई, वेषांतर करून फरार खून आरोपीला पकडले. गुंडांविरोधी पथकाने मध्य प्रदेशात सिनेस्टाईल कारवाई करत नाशिकमधील धोत्रे खून प्रकरणातील फरार आरोपीला अखेर गजाआड केले आहे. या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 3 दिवस मध्य प्रदेशात मुक्काम ठोकत त्याच्याच नातेवाईकांच्या अंत्यविधीत वेषांतर करून सापळा रचला आणि शिताफीने त्याला ताब्यात घेतलंय. ऑगस्ट महिन्यात आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या वादातून राहुल धोत्रे याचा खून झाला होता. या प्रकरणातील मध्य प्रदेशातील मुख्य संशयित सचिन दहिया उर्फ गोलू हा गुन्ह्यानंतर फरार झाला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी या आरोपीच्या शोधाचा टास्क गुंडांविरोधी पथकाला दिला होता. पथकातील सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, अंमलदार विजय सूर्यवंशी आणि प्रदीप ठाकरे यांनी गुप्त माहितीच्या आधारे मध्य प्रदेशातील सतना जिल्ह्यातील नागोद पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्याला शोधून काढले. आरोपी सचिन हा आपल्या नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी गिंजारा गावात येणार असल्याचे समजताच पथकाने वेषांतर करून स्मशानभूमीतच सापळा रचला. अंत्यविधी आटोपल्यानंतर सचिनला ओळखून पोलिसांनी त्याला घेरले. मात्र पोलीस असल्याची शंका येताच तो पळण्याचा प्रयत्न करू लागला. अखेर थरारक पाठलागानंतर पोलिसांनी त्याला पकडलंय. या कारवाईनंतर नाशिक पोलिसांनी या खून प्रकरणातील मुख्य मारेकरीला अटक करून चौकशी सुरू केली आहे.
बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा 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 बालेकिल्ला.